नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला केळींपासनं एक युनिक रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि रेसिपी हेल्दी आहे आणि युनिक पण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या रेसिपीसाठी इथे मी चार केळी घेतलेली आहे. केळी आपल्याला पिकलेली घ्यायची आहे आणि या सर्व केळींची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. केळीची साल काढून झालेली आहे. आता मी इथे मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला केळी अशी कट करून टाकायची आहे. सर्व केळी मी कट करून घेतलेल्या आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता यामध्ये मी अर्धी वाटी इतका गूळ टाकणार आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये टाकू शकता. गूळ थोडा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये मी थोडेसे पाणी टाकणार आहे. आता याला झाकण लावून पण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत, याची पेस्ट बनवून घेऊया. तर हे बघा, इथे मी अशी पातळ पेस्ट याची बनवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता आपण एक बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये ही सर्व पेस्ट आपण टाकून घेऊया. आता इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये मिक्स करायचे आहे आणि आपण भज्यासाठी जसं बॅटर बनवतो त्या प्रकारे हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. यात पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. तर अर्धी वाटी गव्हाचे पीठ मी यामध्ये टाकलेले आहे. फ्रेंड्स, रेसिपी खूपच हेल्दी आहे कारण यामध्ये आपण केळी, गव्हाचे पीठ आणि गूळ यापासून ही रेसिपी आपण बनवत आहोत. तर बघा, इथे मी बाकीचे शिल्लक राहिलेले पीठ पण यामध्ये टाकलेले आहे. म्हणजे मला इथे एक वाटी गव्हाचे पीठ लागलेले आहे. हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, ती आपण यामध्ये टाकूया आणि थोडीशी आपल्या किंचित मीठ टाकायचे आहे, कारण हा गोड पदार्थ आहे आणि गोड पदार्थामध्ये थोडेसे मीठ टाकले ना तर त्या त्याची चव दुप्पट वाढते. आता हे पुन्हा आपण सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता यावरती आपण झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करून घेणार आहोत.
पंधरा मिनटं झालेली आहे. पीठ पण आपलं मस्त इथे रेस्ट झालेलं आहे. तुम्हाला जर पीठ रेस्ट करायचं नसेल, ताबडतोब बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा वापरू शकता. मी इथे बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे. आता हे पुन्हा आपण चांगलं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. आता गॅसवरती मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. आता हळूहळू आपल्याला हे मिश्रण या तेलामध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. आता तुम्ही ओळखलं असेल फ्रेंड्स की आपण काय बनवतो आहे, तर हो, तुम्ही करेक्ट ओळखलं आहे. आपण इथे गुलगुले बनवलेले आहे उरलेल्या केळींपासून. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व गुलगुले आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहे. गुलगुले सोडायच्या आधी आपण हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जर असे हाताने सोडता येत नसेल तर तुम्ही चमच्याने पण हे असे तेलामध्ये सोडू शकता. तर पहिली बॅच यामध्ये मी सोडून घेतलेली आहे. आता हे आपण लो ते मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. जास्त टाईम याला लागत नाही, दोन मिनिटामध्ये ही तळून होतात. थोडा वेळ आपण याला काहीच करायचं नाही आहे. हे आपोआप तयार झाले की असे तेलामधून वरती येतात. मग आपण हे पलटी करून घेणार आहोत. एक मिनिट झालेला आहे. आता आपण काट्याच्या चमच्याने हे असे पलटी करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हवं तर झाऱ्याने पण हे असे पलटी करू शकतात. आता दुसरी साईड पण आपण एक मिनिटभर या तेलामध्ये हे फ्राय होऊन देणार आहोत. तर पहिली बॅच आपली इथे मस्त फ्राय झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे गुलगुले दिसत आहेत. आता हे आपण झाऱ्याने काढून घेणार आहोत. तर पहिली बॅच आपण या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे जे काही जास्तीचं तेल असेल त्या चाळणीमधून निथळून जाईल. खाली मी एक प्लेट ठेवलेली आहे. आता शिल्लक राहिलेले पण आपण याच पद्धतीने तळून घेऊया. फ्रेंड्स, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. फ्रेंड्स, जास्त दिवस झाले की आणलेली केळी आपण पिकली की फेकून देतो, खात नाही. तर त्या पिकलेल्या केळींचा असा यो योग्य वापर नक्की करा. अशा प्रकारे तुम्ही पण एकदा गुलगुले नक्की बनवून बघा. तर हे बघा, इथे सर्व गुलगुले आपले तळून झालेले आहे. किती छान झालेले आहे तुम्ही बघू शकता.
हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते किती सॉफ्ट हे गुलगुले झालेले आहे. खूपच सॉफ्ट हे बनतात आणि दोन दिवस तुम्ही आरामशीर हे खाऊ शकता, खराब होत नाहीत. तर फ्रेंड्स, आपले हे गुलगुले खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला हे पिकलेले केळीचे गुलगुले ही हेल्दी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.